भारतात ऑक्टोबर म्हणजे मान्सूनच्या परतीचा महिना. या महिन्यात देशभरात पाऊस थांबलेला असतो आणि हळूहळू थंडीची चाहूल लागायला सुरुवात होते. ऑक्टोबरचं वैशिष्ट्य म्हणजे ना पाऊस ना फारशी थंडी. पण या वर्षीचं चित्र वेगळं आहे. यंदा उत्तर भारतामध्ये ऑक्टोबर महिन्यातच थंडी दाखल झाली आहे. Himachal Pradesh, जम्मू काश्मीर आणि उत्तराखंडमध्ये ऑलरेडी हिमवर्षाव झालाय. हिमालयाची शिखरं बर्फानं आच्छादली आहेत. काही ठिकाणी तापमान पाच अंशांपर्यंत खाली घसरलंय. दिल्ली आणि आसपासच्या परिसरामध्ये थंडी वाढल्यानं लोकांनी आत्तापासूनच स्वेटर घालायला सुरुवात केली आहे. अनेकांच्या मते यावर्षी थंडी वेळेच्या आधी आली आहे. ही थंडी खाली उतरून यंदा देशभरामध्ये हिवाळा कडक असणार अशा शक्यताही आता वर्तवल्या जात आहेत. गेले काही वर्ष भारतामध्ये कडक अशी थंडी पडलीच नव्हती. जागतिक तापमानवाढ म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंगमुळे हे घडत असल्याचं सांगितलं गेलं होतं. पण यंदा भारतामध्ये एकशे दहा वर्षातली सर्वाधिक थंडी पडणार असं बोललं जात आहे. पण आता प्रश्न आहे तो म्हणजे हे का घडतंय? यंदा उत्तर भारतामध्ये ऑक्टोबर महिन्यातच थंडी कशी दाखल झाली? यामुळं भारतभरामध्ये थंडीची लाट येणार असल्याचं का बोललं जातंय? सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी उत्तर भारतामध्ये आलेल्या थंडीच्या लाटेबाबत जाणून घेऊ. राजधानी दिल्लीमध्ये गेल्या आठवडाभरापासून तापमान वीस अंशांपेक्षा कमी आहे. सोबतच Himachal Pradesh आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतीय भागामध्ये बर्फवृष्टीला सुरुवात झाली आहे. यावर्षी श्रीनगरमध्ये नेहमीपेक्षा लवकर बर्फवृष्टी झाली. यामुळं खालच्या भागात थंडी आणखी वाढली आहे. गेले काही वर्ष उत्तर भारतामध्ये ऑक्टोबर हीट बघायला मिळाली होती. या काळात ऑक्टोबर महिन्यामध्ये तापमान चांगलंच वाढलेलं असायचं. पण यंदा परिस्थिती उलटी आहे. सध्या Himachal Pradesh, जम्मू काश्मीर, पंजाब आणि उत्तराखंडमध्ये तापमान तीन अंशावरती खाली आलंय. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये सुद्धा पारा पंधरा अंशांपर्यंत खाली घसरलाय. येत्या काही दिवसामध्ये तापमानामध्ये आणखी घट होऊन थंडी वाढणार असल्याचं बोललं जातंय. आता यामागची कारणं नेमकी काय आहेत ते बघू. उत्तर भारतामध्ये ऑक्टोबर महिन्यातच थंडीची लाट येण्यामागचं कारण आहे हिमालयामध्ये सातत्यानं होत असलेली बर्फवृष्टी. सध्या हिमालयामध्ये मोठ्या प्रमाणावरती बर्फवृष्टी होते. या भागामध्ये जनरली डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये हिमवर्षाव होत असतो. या दरम्यान संपूर्ण हिमालय बर्फानं व्यापला जातो. पण यावर्षी ही प्रक्रिया दोन महिने आधी सुरू झाली. यंदा हिमालयामध्ये ऑक्टोबर महिन्यातच बर्फवृष्टीला सुरुवात झाली. सध्या हिमालयाचा पंच्याऐंशी टक्के भाग बर्फानं व्यापलाय. हिमाचल प्रदेशच्या पर्वतीय भागातही आठवडाभरापासून बर्फवृष्टी सुरू आहे, तर राज्याच्या खालच्या भागात पाऊस पडतोय. यामुळं Himachal Pradesh आणि पंजाबमध्ये तापमानामध्ये प्रचंड घट झाली आहे. सोबतच दिल्ली, हरियाणा आणि आजूबाजूच्या मैदानी भागातही थंडी वाढायला सुरुवात झाली आहे. हवामान तज्ज्ञांच्या मते थंडीचा हा पॅटर्न असाच कायम राहणार आहे. त्यामुळं येत्या काही दिवसामध्ये भारतभरामध्ये थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. आता प्रश्न हा आहे की हिमालयामध्ये ऑक्टोबर महिन्यातच एवढी बर्फवृष्टी का होते?
यामुळं भारतभरामध्ये थंडीची लाट येण्याची शक्यता काय आहे? तर याचा संबंध जोडलेला आहे ला निना आणि अल निनो या दोन घटनांशी. ला निना आणि अल निनो हे स्पॅनिश भाषेतले दोन शब्द. त्यांचा शब्दशः अर्थ होतो लहान मुलगी आणि लहान मुलगा. आता हे शब्द कुठून आले आणि त्यांचा हवामानाशी काय संबंध आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात जावं लागेल. इक्वाडोर आणि पेरू हे दक्षिण अमेरिका खंडातले दोन देश. ते पॅसिफिक महासागराच्या किनाऱ्यावरती आहेत. सोळाव्या शतकामध्ये या देशातल्या मासेमारांनी नोटीस केलं की ख्रिसमसच्या आसपास समुद्र अचानक गरम व्हायला लागतो. या गरम पाण्यामुळं समुद्रातून मासे गायब व्हायचे. याचा परिणाम त्यांच्या व्यवसायावरती व्हायचा. ही घटना ख्रिसमसच्या काळात व्हायची. त्यामुळं तिथल्या स्पॅनिश बोलणाऱ्या लोकांनी त्या घटनेला the Christ child म्हणजेच येशूचं बालरूप असं म्हणायला सुरुवात केली. स्पॅनिश भाषेत याला अल निनो असं म्हटलं जातं. पुढे जेव्हा शास्त्रज्ञांनी या घटनेचा अभ्यास केला तेव्हा त्यांनी अल निनो हेच नाव कायम ठेवलं. अल निनोचा उगम झाला तो असा. ला निना हे नाव त्यानंतर आलं. ला निनाचा शब्दशः अर्थ होतो लिटिल गर्ल किंवा लहान मुलगी. अल निनोच्या उलट घडणारी घटना म्हणजे ला निना. आता या दोन घटना नेमक्या काय आहेत आणि त्यांचा परिणाम हवामानावरती कसा होतो ते बघू. अल निनो आणि ला निना या दोन्ही घटनांचा संबंध आहे पॅसिफिक महासागराशी. जेव्हा पॅसिफिक महासागराच्या मध्य आणि पूर्व भागातलं तापमान सामान्यपेक्षा जास्त वाढायला लागतं त्या घटनेला अल निनो असं म्हणतात. सामान्यपणे पॅसिफिक महासागरामध्ये वारं पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत असतं. यामुळं समुद्रातलं गरम पाणी आशिया खंडाकडे जातं. पण जेव्हा अल निनो येतो तेव्हा वारं उलट्या दिशेने वाहायला लागतं. याचा परिणाम हा होतो की समुद्रातलं गरम पाणी आशियाऐवजी दक्षिण अमेरिकेकडे जमा व्हायला लागतं. अशा प्रकारे अल निनोमुळं समुद्राच्या सामान्य स्थितीमध्ये बदल होतो. त्याचा परिणाम जागतिक हवामानावरती होतो. ज्या वर्षी अल निनो येतो त्या वर्षी जगभरातल्या तापमानामध्ये वाढ झालेली बघायला मिळते. यामुळं अमेरिकेतल्या अनेक भागामध्ये कडक उन्हाळा जाणवतो. एकूणच काय तर अल निनोमुळं जगभरामध्ये तापमान वाढतं. तर ला निना म्हणजे त्याच्या उलट घडणारी घटना. जेव्हा हेच समुद्राचं पाणी सामान्यपेक्षा जास्त थंड होतं तेव्हा त्याला ला निना असं म्हणतात. ला निनामध्ये पॅसिफिक महासागरात वारं पूर्वेकडून पश्चिमेकडे जोरात वाहायला लागतं. यामुळं गरम पाणी वेगानं आशिया खंडाच्या दिशेनं वाहतं. पण यामुळं पूर्वेकडच्या भागातलं पाणी थंड व्हायला लागतं आणि समुद्राचं तापमान कमी होतं. वाऱ्याचा वेग अशा प्रकारे बदलल्यामुळं अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतो, तर अनेक ठिकाणी तापमान खाली घसरतं. ला निनाच्याच प्रभावामुळं भारत, इंडोनेशिया आणि ऑस्ट्रेलियासारख्या देशांमध्ये जास्त पाऊस पडतो. त्या क्लायमेट पॅटर्नला अल निनो सदर्न ॲसिलेशन म्हणजेच ई एन एस ओ असंही म्हणतात. ई एन एस ओमध्ये एल निनो म्हणजे गरम वारे, ला निना म्हणजे थंड वारे आणि न्यूट्रल असे तीन फेज असतात.
साधारणपणे एल निनो आणि ला निना दर दोन ते सात वर्षांनी येतात. एल निनो ला निनापेक्षा जास्त वेळा येतो. हे दोन्ही नऊ ते बारा महिने किंवा कधीकधी काही वर्षसुद्धा टिकून राहतात. समुद्राच्या तापमानामध्ये आणि हवेच्या प्रवाहामध्ये होणाऱ्या या बदलांचा परिणाम जागतिक हवामानावरती होत असतो. आता याचा परिणाम भारतावरती कसा होतोय आणि यामुळं भारतामध्ये थंडीची लाट येण्याचं का बोललं जातंय ते बघू. यावर्षी पॅसिफिक महासागरामध्ये ला निना म्हणजेच थंड वाऱ्याची स्थिती निर्माण झाली आहे. हवामान तज्ज्ञांनी नऊ ऑक्टोबरला याची पुष्टी केली. ही स्थिती यावर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये तयार झाली, जी अजूनही कायम आहे. ती या वर्षीचा डिसेंबर किंवा पुढच्या वर्षीच्या फेब्रुवारी महिन्यापर्यंत टिकून राहण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार ला निनामुळं भारताच्या अनेक भागांमध्ये विशेषतः उत्तरेकडच्या भागात कडक हिवाळा जाणवू शकतो. यामुळं डोंगराळ भागात अधिक बर्फवृष्टी आणि थंडीच्या लाटा येऊ शकतात. हिमालयीन प्रदेश आणि उत्तर भारतामध्ये सध्या वाढलेल्या थंडीचं कारण आहे ते हेच. यावर्षी हिमालयीन प्रदेशामध्ये ऑक्टोबर महिन्यातच बर्फवृष्टी झाली. त्यामागचं कारणही ला निनाच आहे. ला निनाच्या प्रभावामुळं यावर्षी वेस्टर्न डिस्टर्बन्सचा परिणामही लवकर जाणवला. वेस्टर्न डिस्टर्बन्स हे भूमध्य समुद्रामध्ये तयार होतात. तिथून ते ढगांच्या रूपामध्ये पूर्वेकडे प्रवास करतात. ते इराण, पाकिस्तान मार्गे प्रवास करून भारतामध्ये हिमालयाला येऊन धडकतात. यामुळं हिमालयीन प्रदेशांमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतो. वेस्टर्न डिस्टर्बन्स हे जनरली हिवाळ्यातच तयार होतात, पण यावर्षी ला निनाच्या प्रभावामुळं ते उन्हाळ्यातच तयार झाले. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार यावर्षी सप्टेंबरपर्यंत एकूण एकोणीस वेस्टर्न डिस्टर्बन्स आलेत. यामुळं ऑक्टोबर महिन्यामध्ये हिमालयामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती बर्फवृष्टी झाली. आता हवामान विभागानं ऑक्टोबरमध्ये देशातल्या बहुतेक भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. यासाठीही ला निना हेच कारण आहे. ला निनाच्या प्रभावामुळं दक्षिण भारतामध्ये ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान पाऊस पडण्याचीही शक्यता आहे. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार पुढच्या काही महिन्यामध्ये तमिळनाडू, केरळ आणि आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीच्या भागामध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो. याच्या उलट मध्य भारतामध्ये हवा कोरडी राहू शकते. यामुळं या भागामध्ये थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे उत्तर भारत आणि मध्य भारतामध्ये येत्या काही दिवसामध्ये कडक हिवाळा जाणवू शकतो. एकूणच काय तर पॅसिफिक महासागरात तयार झालेल्या ला निना इफेक्टचा परिणाम भारतासह जागतिक हवामानावरती होतोय. यामुळं भारतामध्ये यावर्षी एवढा प्रचंड पाऊस पडला. तसंच हिमालयामध्ये वेळेआधीच बर्फवृष्टी झाली. आता या इफेक्टमुळं यंदा एकशे दहा वर्षातला सर्वात थंड हिवाळा असणार असा अंदाजही वर्तवला जातोय. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.